हा दुसरा हल्ला आहे आणि हल्ल्याचा प्रकार हा सारखाच आहे आरोपी त्या ठिकाणी अटक झालेला आहे गुन्हा सुद्धा त्याच्यावरती नोंद झालेला आहे पोलिसांच्या वरती हल्ल्याचा सुद्धा गुन्हा गुन्हा दाखल झालेला आहे ससूनमध्ये जी तोडफोड झाली त्या संदर्भात बी काहीतरी कारवाईची भूमिका घेतल्याचं समजते त्याचा पाठपुरावा आम्ही करू माते फिरवे म्हणून पुढं आलंय हे एवढं सहज वाटतंय का हे एवढं सहज आहे का महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात बुद्ध विहार बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली की आरोपी माते फिरू असतो अंबाजोगायच्या बारदापूरला पुतळ्या फोडण्यात आला आरोपी माथे फिरू निघला नांदेडच्या माळेगावमध्ये आला त्या ठिकाणी विटंबना केली आरोपी तिथंही माथे फिरू निघला जेव्हा जेव्हा आमच्या धार्मिक स्थळावरती हल्ले होतात आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती हल्ले होतात तेव्हाच आरोपी माते फिरू कसा काय असू शकतो आणि माते फिरू असलेला आरोपी एवढं सहज बोलायचं आणि सोडून द्यायचं हे आम्ही खपून घेणार नाही माते फिरू असता तर सी सी टी व्ही पहिल्यांदा कसं काय फोडला असता बरं सी सी टी व्हीची जी स्क्रीन आहे ती नाही फोडली ज्याच्यात रेकॉर्डिंग होती ती मशीन फोडली आणि ज्या पद्धतीने इथल्या मूर्तीवरती फोटोवरती हल्ला केलाय ती क्रूरता लक्षात घेता हा माथ्या फिरू नाही तर हा आतंकवादी हे असणार आम्ही या ठिकाणाहून जाहीर करतो आमच्या धार्मिक स्थळावरती सुनियोजितपणे आतंकवादी हल्ला झालाय हा आतंकवादी हल्ला आहे आणि त्याच हिशोबाने त्या त्या आतंकवाद्यावरती कारवाई झाली पाहिजे टल्ली या ठिकाणी चालू देणार नाहीत आरोपी अटक आहेत त्याचा असणार नाडग्या ठीक राहिल्या नव्हत्या पाहिजे आणि त्या ठिकाणी पी सी आरमध्ये त्याचा कार्यक्रम पोलिसांनी लावला पाहिजे इथून जातो ससूनमध्ये का फोडतो कारण त्याला मनोरुग्ण करायला सोपं जावं ही सगळी परिस्थिती आमच्या लक्षात येते आमच्या भावना तीव्र आहेत जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्तेचं केंद्रस्थान आम्ही होतो तेव्हा तेव्हा नियोजितपणे आमच्या अस्मितेवरती हल्ला करून आमचं लक्ष भटकवण्याचं काम केलं जातं आता दंगली होणार नाहीत आता समाज सुसक्षित झालेला आहे आज आमच्या हातामध्ये सत्तेचे केंद्र यायला लागलेत म्हणून जाणीवपूर्वक हा हल्ला घडून आणलेला आहे पण आम्हीही या ठिकाणी शांत बसणार नाहीत आरोपीचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाहीत आमची मागणी यंत्रणेला कर बाबा हा धार्मिक स्थळावरती आतंकवाद्यांनी केलेला हल्ला आहे दलित आदिवासी मुस्लिम यांनाच युएपीए लागणार आहे का आज सहा सहा वर्ष झालं नक्षलवादी म्हणून कार्यकर्ते जेलमध्ये डांबलेत एवढा मोठा हल्ला होऊन यु एपीए आजची कारवाई का झाली नाही आपल्या देशात आतंकवाद्यांवरती जे जे कलम लावले जातात दे ते सगळे कलम याच्यावरती लावण्यात यावं हे असणारी आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे ही आमची मागणी आहे पोलिसांवरती हल्ला झालाय तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे जाती भावनेतून हल्ला झालाय त्यामध्ये यु ए पी ए लावून आतंकवादी हल्ला घोषित केला पाहिजे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस संरक्षण दिलं पाहिजे दुर्दैव आहे की आज ही घटना एवढी नियोजितपणे झाली आहे कुणीतरी याचा मास्टर माइंड असल्याशिवाय ही घटना झालेली नाही चळवळीतला आमचाही अनुभव आहे महाराष्ट्रात अनेक घटनांना आम्ही भेटी देतो आम्ही घटनेचं स्वरूप बघूनच सांगू शकतो त्याच्यामुळे माझं पोलीस अधीक्षक इथले जे काय असतील कमिशनर असतील गृहमंत्री असतील मुख्यमंत्री असतील यांना आमचं आव्हान आहे की कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा आणि दंगली घडवण्याचा मास्टर माइंड कोण आहे तो उघडा करा त्या आरोपीचा सोशल मीडिया अकाउंट चेक झालं पाहिजे तो आरोपी ज्या प्रॉपर नागपूरचा आहे नागपूर हे आर एस एसचं केंद्र आहे त्याचे काही लागे बांधे या विचारधारेशी आहेत का ते बघितले पाहिजेत आणि त्या दिशेने सगळे पाळेमुळे त्याच्या सगळ्या विचारधारेची त्याची कर्मट संघटनेशी काही आहे का याचा सुद्धा शोध लागला पाहिजे त्याला कुणी ट्रॅप करून इथं पाठवलं याचा शोध लागल्याशिवाय आम्ही या, या ठिकाणी शांत बसणार नाहीत या भागातले आमदार काय नाव सुनील विजय सुनील सुनील टिंगरे नावाचे आमदार आहेत आज ही घटना देशात व्हायरल झाली पण त्यांनी येऊन भेट दिलेली नाही किती दुर्दैव आहे की या भागातले लोकप्रतिनिधी आतापर्यंत बुद्ध विहाराला भेट दिलेले नाही आणि म्हणून या ठिकाणी विहाराचे अध्यक्ष आहेत त्यांना पहिल्यांदा मी भीम करतो की त्यांनी महाराष्ट्र आणि देश शांत ठेवण्यासाठी जी भूमिका घेतली त्यांना असणारा आमचा या ठिकाणी जयभीम की त्यांनी या विहारात झालेल्या तोडफोडीचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होऊ दिले नाही आज ही आमची भूमिका आहे हे आम्ही संविधानवादी आहेत या देशातला राज्यातला सामाजिक सलोखा ठेवणारे आम्ही आहेत ही घटना कुणाच्या दुसऱ्याच्या स्थळावर झाली असती आजच्या तारखेला महाराष्ट्रात काय झालं असत पण आम्ही तसे नाहीत आम्ही जेव्हा जेव्हा मी सांगितलं की सत्तेच्या केंद्रस्थानी येतो तेव्हा तेव्हा जाणीवपूर्वक दंगलीचं षडयंत्र केलं जातं त्यामुळे समाज याला बळी पडणार नाही मी राज्य सरकारला आव्हान करतोय इरवी बार्टीचे समाज कल्याण अधिकारी हे ते कशातही येतात विहाराची तोडफोड झाली का नाही आले इथं का या ठिकाणी कोणी समाज कल्याणचा अधिकारी आला नाही युक्त या ठिकाणी आला नाही आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की तात्काळ या बुद्ध विहाराला सामाजिक न्याय विभागाकडून पाच करोड रुपये देऊन याला आधुनिक आदू, सुरक्षाच या ठिकाणी कवच करावं अशी सुद्धा राज्य सरकारकडे आम्ही मागणी करणार आहेत अतिशय रोडवरती विहार आहे सहज तो आतमध्ये घुसला तोडफोड केली या घटनेची राज्य सरकारने नोंद घेऊन पाच कोटी रुपये या विहाराला सँक्शन करून हे आधुनिक विहार झालं पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही लढा देणार आहेत आरोपीवरती आतंकवाद्याचा ई पी ऍक्ट लागला पाहिजे आरोपीवरती मोका लागला पाहिजे साधा आम्ही पोलिस स्टेशनला गेलो तर तीनशे त्रेपन आम्हाला लागते आज पोलिसांवरती गजानी हल्ला केला तरी तीनशे सात लागली नाही मनोरुग्ण ठरवण्याचा प्रयत्न करू नका तो आतंकवादी आहे आणि त्याचा मास्टर माइंड शोधण्याचा प्रयत्न करावा असं आव्हान या माध्यमातून करतोय महाराष्ट्रातल्या तमाम अनुयायांना माझं आव्हान आहे की आरोपी अटक आहेत गुन्हे नोंद करण्यासाठी आपण लोकशाही मार्गाने आपण लढत राहू हा लढा तीव्र करू आम्ही शांत बसणार नाहीत कुणी या ठिकाणी मोहन भागवत आरे शेतचे ज्या काही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत आणि जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा भीमा कोरेगावला हल्ला होतो जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा आमच्या आम्रपाली बुद्ध विहारावरती हल्ला होतो या असणाऱ्या लोकांना भर आमचा माणूस गृहमंत्री असा असल्याशिवाय ही घटना घडत नाही आणि म्हणून याद राखा होय आम्ही संयमी आहोत संविधानवादी आहोत पण शेपूट घातलेलं नाही पोलिसांच्या हाताला लागला वाचला आमच्या हाताला लागला असता तर वाचला नसता हे ऑन द रेकॉर्ड सांगतो काय करायचे ते करून घ्या कुणालाही समाजकंटकाला आमच्या अस्मितेच्या केंद्रावर हल्ला केलेला आम्ही सहन करणार नाही आणि म्हणून ही दाहकता ही तीव्रता हा उद्रेक इथल्या राज्य सरकारने गृहमंत्र्यांनी पोलिसांनी लक्षात घ्यावा आणि आरोपीला कायमस्वरूपी बाहेर येण्याचा बंदोबस्त त्या ठिकाणी आत घालण्याचा बंदोबस्त करावा ही आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती जर कोणी चाल करून आला तर याद राखा घाट आमच्याशी आम्ही कुणालाही या ठिकाणी सोडणार नाहीत आज हे विहार ज्या पद्धतीने टार्गेट झालंय ही घटना गंभीर आहे याचा आम्ही निषेध करतो आणि राज्य सरकार असंवेदनशील आहे इतरला स्थानिकचा आमदार लोकप्रतिनिधी असंवेदनशील आहे तात्काळ त्यांनी स्वतःच्या आमदार फांडातून कार्यकर्त्यावर जो उधळतो त्यातून या विहाराला निधी तात्काळ द्यावा आणि हे विहार सुरक्षित आणि भव्य कसं होईल या ठिकाणी याचा प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात करणार आहेत आमचे आंदोलन सुरू आहेत आम्ही सांगितलेले भूमिका जर पोलिसांनी तात्काळ घेतली तर आम्ही त्या ठिकाणी समाधानी होऊ राज्यात अनेक ठिकाणी विटंबना झालेली आहे नांदेडचं माळेगाव आहे वर्धापूर आहे आजही ते पुतळे उघडे झालेले नाहीत आमच्या विहारांना टार्गेट करणं हे असणारं निंदनी आहे या ठिकाणी मात्र पोलिसांनी जी भूमिका घेतली की तात्काळ मूर्ती त्यांच्या स्वतःची लावून एक सामाजिक सलोका ठेवण्याची जी भूमिका घेतली तीसुद्धा महत्त्वाची आहे पण या ठिकाणी आम्ही आरोपीचा आमच्या स्तरावर सुद्धा बॅकग्राऊंड काढल्याशिवाय शांत राहणार नाहीत त्याचा मास्टर माइंड कोण आहे हा शोधला पाहिजे आणि त्याला आतंकवादी घोषित करून हा विहाराची तोडफोड तोडफोड हल्ला नाही तर हा आतंकवादी हल्ला हे जाहीर कर झालं पाहिजे ठिकाणसावरती